सर्वप्रथम आपल्या सर्वांना आणि आपल्या माध्यमातन महाराष्ट्रातील आणि देशातील सर्व जनतेला प्रजासत्ताक खूप खूप शुभेच्छा भारतीय प्रजासत्ताक हा चुराई हो आणि आमचं संविधान जे जगातलं सर्वोत्तम संविधान आहे हे अशाच प्रकारे आम्हाला विकासाचा आणि समतेचा मार्ग दाखवत राहू हो। अशा प्रकारची शुभेच्छा व्यक्त करतो आज अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की आपला धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज मुंबई किनारी रस्ता पोस्टल रोड याच उत्तर वाहिनी कनेक्टर आणि इतर तीन कलेक्टरचं आज आपण लोकार्पण करतोय मागच्या काळामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात दोन टप्प्यांचं आपण उद्घाटन केलं आणि आता या उद्घाटनानंतर जवळपास चौऱ्याण्णव टक्के रस्त्याचं काम पूर्ण झालेलं आहे आता केवळ एक प्रभादेवी कनेक्टर याचा बाकी आहे जो फेब्रुवारी संपता समता तो देखील पूर्ण होईल मुंबई महानगरपालिकेने चौदा हजार कोटी रुपये खर्च करून हा रस्ता या ठिकाणी तयार केला आणि आता या कनेक्टरमुळे नरिमन पॉईंट पासन वांद्रेपर्यंत पूर्णपणे सीमलेस कनेक्टिव्हिटी ही आता तयार झालेली आहे आणि उद्या सकाळपासून ही मुंबईकरांकरता खुली होणार आहे या रस्त्याने मुंबईकरांना श्वास घेण्याकरता आणि वेळ वाचवण्याकरता मोठी मदत केली आहे या रस्त्याने मुंबईला एक आंतरराष्ट्रीय स्वरूप देखील दिलेलं आहे आणि आता हा रस्ता खुला झाल्यानंतर मुंबईकरांच्या वेळेची मोठी बचत इंधनाची मोठी बचत आणि प्रदूषणापासून मुक्ती मिळणार आहे आणि म्हणून मुंबईकरांना आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने महायुती सरकारच्या वतीनं हा रस्ता आम्ही समर्पित करतो या रस्त्याच्या एका भागामध्ये सौंदर्यीकरण सुरू झालेलं आहे आणि या रस्त्याच्या लगत मोठा सेंट्रल पार्क देखील तयार होणार आहे त्यामुळे एक मुंबईचं भूषण म्हणून या रस्त्या कड़े अपने लहाता आज सबसे पहले मैं सभी को भारत के गणतंत्र की बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं हमारा गणतंत्र और हमारा संविधान ये चुरायु हो इस प्रकार की प्रार्थना भी करता हूं आज बहुत खुशी की बात है कि हमारा जो धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपति संभाजी महाराज मुंबई किनारा रस्ता यानी मुंबई कोस्टल रोड है इसके नॉर्थ बाउंड रोड का उद्घाटन कनेक्टर का उद्घाटन अभी अभी हम लोगों ने किया है हम सभी को ज्ञात है कि पिछले समय एक नाथ शिंदे जी मुख्यमंत्री थे उस समय इसके दो मार्गों का उद्घाटन हमने किया था टनल का उद्घाटन हमने किया था आज ये उत्तर की ओर जाने वाली मार्गिका और तीन मार्गिकाओं का उद्घाटन किया गया है लोकार्पण किया गया है इसके बाद चौरानवे प्रतिशत इस रास्ते का काम पूर्ण हो चुका है केवल प्रभादेवी की ओर जाने वाली एक मार्गिका का बाकी है तकरीबन चौदह हजार करोड़ रुपए इसके ऊपर मुंबई महानगर पालिका ने खर्च किए हैं और इसके साथ एक सेंट्रल पार्क भी बन रहा है इस रास्ते के कारण मुंबई करों के समय में समय की बचत हो रही है उनका जीवन आरामदायी हो रहा है और विशेष रूप से इसने मुंबई को एक अंतरराष्ट्रीय शहर की प्रतिमा दिलवाई है मैं इस अच्छे काम के लिए बृहन मुंबई महानगर पालिका इसके सारे कॉन्ट्रैक्टर्स और कंसल्टेंट्स और विशेष रूप से यहां काम करने वाले जितने कर्मचारी है अधिकारी है इंजीनियर है सभी को बहुत बहुत बधाई देता हूं। मी या रस्त्या करता मुंबई महानगरपालिका मुंबई महानगरपालिकेचे सर्व अधिकारी कमिशनर आणि त्यांच्या अधीनस्थ या रस्त्यावर काम करणारे सर्व अधिकारी कर्मचारी ज्यांनी याच बांधकाम केलं ती कंपनी त्यांचे कन्सल्टंट्स त्यांचे कामगार आणि अधिकारी इंजिनियर्स सगळ्यांचं अतिशय मनपूर्वक अभिनंदन करतो आणि उद्या सकाळपासून रस्ता खुला होईल असं जाहीर करतो असं आहे आता हे प्रश्न तुम्ही मला विचारायलाच नको कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ते स्थगिती सरकार होतं आणि हे शीघ्र गती सरकार आहे सगळ्या कामांना त्यांनी स्थगिती दिली होती इथेही या ठिकाणी आपल्याला माहिती आहे त्यांच्या काळात काहीच काम झालं नाही जे काही काम झालं खरं म्हणजे याच्या सगळ्या मान्यता जेव्हा मा पहिलं महायुतीचं सरकार होतं तेव्हा आल्या आणि याचं प्रामुख्यानं सगळं काम हे दुसऱ्या महायुतीच्या सरकारमध्ये या ठिकाणी झालं त्यामुळे विनाकारण श्रेय घेण्याचा प्रयत्न करूनही मुंबईकरांनी बघितलेलं आहे देखिए मैं एक बात आपको कहता क्रेडिट क्रेडिट लेने से कोई मिलता नहीं है कल को कोई भी क्लेम कर सकता है कि ताजमहल मैंने ही बांधा तब भी किसने बांधा पता होता है इसलिए मुझे यह लगता है मुंबई करो को पता है ये कोस्टल रोड कब बना कैसे बना इसकी सारी मान्यताएं महायुति सरकार पहली बार जब आई तब, तब मिली और इसका जो काम है ये महायुति की दूसरी सरकार आने के बाद ही गतिशीलता के साथ पूर्ण किया गया और अब तीसरी सरकार में इसका हम लोग वापिस जो बचा हुआ काम है उसको पूरा कर रहे हैं उठला वादस नहीं के सरकार की इसमें कोई भूमिका नहीं होती है लेकिन हम ये मानते हैं छत्रपति संभाजी महाराज का जो इतिहास दिखाया जाएगा वो सही इतिहास दिखाया जाना चाहिए उसका विकृतिकरण करना ये योग्य नहीं है छत्रपति संभाजी महाराज के बारे में सभी के मन में बहुत सम्मान है बहुत प्यार है बहुत आदर है वो आदर प्यार और सम्मान को कई ठेस ना पहुंचे क्रिएटिविटी भी होनी चाहिए लेकिन क्रिएटिविटी के साथ सेंसिटिविटी भी होनी चाहिए असं आम्हाला मानना आहे मार्गिका ऑलरेडी होतीच पण आपल्याला काय होतं की इकडची मार्गिका जाण्याकरता वापरावी लागायची ती आता येण्याची मार्गिका जाण्याची आपण सुरू केली का जवाब ने कहा कि व्हाइट पेपर सरकार को लाना चाहिए कि पिछली बार भी उन्होंने कुछ नहीं किया इस बार भी सिर्फ आंकड़ों की जानकारी कर रहे हैं उनको चाहिए तो व्हाइट देंगे ब्लैक देंगे ब्लू देंगे वॉलेट देंगे रेड देंगे ग्रीन देंगे, देंगे। सारे पिंक भी देंगे सारे पेपर उनको दे देंगे और साथ में पिछले बार जो एमओयू हमने किए थे वो 95 हमने अमल में लाए हैं 5 भी आ जाएंगे और इस बार के भी आएंगे मी मागच्याही काळात सांगितलं की जोपर्यंत त्यांना हे लक्षात येणार नाही की धूळ त्यांच्या चेहऱ्यावर आहे आणि जोपर्यंत ते आरसा पुसत राहतील तोपर्यंत याचं उत्तर त्यांना मिळू शकत नाही अरे सब सवाल आज की पुचरे खरं म्हणजे आज प्रजासत्ताक दिनाच्या मी मुख्यमंत्री महोदयांनी सर्व सविस्तर याची माहिती दिलेलीच आहे प्रजासत्ताक दिनाच्या मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि प्रजासत्ताक दिनानिमित्त मुंबईकरांना एक हे गिफ्ट आहे होस्टलचं असं देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो खरं म्हणजे होस्टल मागच्या वेळेस आपण एका साईडचा केला होता दक्षिणेकडचा yes. आता उत्तरेकडचा करतोय म्हणजे आता थेट सिलिंग ते वरळी मरीन ड्राईव्ह आपण दहा ते बारा मिनिटात जाणार आणि त्यामुळे जे वेळ जो आहे इंधन जे आहे त्याच बचत होईल आणि खऱ्या अर्थाने लोकांचं जीवनमान सुसह्य होईल आणि म्हणून महायुती मुख्यमंत्री यांनी सांगितलं की सुरुवातीला काय झालं जेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते तेव्हा दिल्लीतून जगणाऱ्या सगळ्या परवानग्या कामाची सुरुवात तेव्हा झाली परंतु मी एवढंच सांगतो हे सगळं केलेलं असताना युतीमध्ये असताना देखील तुम्हाला बोलवलं होतं का काळपुढ्यात भूमिपूजनाला देवेंद्रजीना बोलवलं नव्हतं मग हे कुठलं मोठे मन मोठ मोठेपण आहे आणि म्हणून क्रेडिट घेताना त्याला काम करावं लागतं त्याला रस्त्यावर उतरून लोकांमध्ये जावं लागतं आणि त्याचा नेहमी फॉलोअप घ्यावा घ्यावा लागतो आणि म्हणून महायुती सरकारच्या पहिल्या काळात सुरू झालं दुसऱ्या महायुतीच्या काळात जेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते तेव्हा सुरुवात झाली आणि मी मुख्यमंत्री असताना या ठिकाणी याला आणखी गती मिळाली आता तिसऱ्या टप्प्यामध्ये देवेंद्रजींच्या काळात हा कंप्लीट जो पोस्टल आहे तो पूर्ण मुंबईकरांना समर्पित होईल मला एवढाच आनंद आहे की मुंबईकरांच्या जीवनामध्ये आनंद देण्याचं काम महायुती सरकारने केलेलं आहे आणि आपण जर हा प्रकल्प पाहिला तर वरून जर आपण पाहिला तर आपल्याला वाटतं आपण परदेशात आहोत की कुठे आहोत आणि मला माहिती आहे की वर देखील आपला ब्रिज दाखवून एक कुठला ब्रिज आहे तर लोक म्हणतात परदेशातला आहे पण अशा प्रकारचा ब्रिज या मुंबईत होतोय हे मुंबईसाठी अतिशय गौरवाची बाब आहे आणि म्हणून याच्यामध्ये श्रेयवाद घेण्याचा आम्हाला काही प्रश्न येतच नाही आता फक्त लवकर म्हणजे बांद्रा टू वरळी दहा मिनिटात पोच दहा नाही अगोदरच पोहोचू त्यामुळे काही लोकांना जास्तीचा वेळ एन्जॉय करता येईल त्यामुळे मी एवढच सांगतो कि आजचा जो हा प्रकल्प आहे हा प्रकल्प अतिशय महत्वाकांक्षी प्रकल्प आहे अतिशय मुंबईकरांच्या जीवनामध्ये आनंद देणारा प्रकल्प आहे आणि मुंबई महापालिकेला तर धन्यवाद दिलेच पाहिजे पण ज्या ज्या लोकांनी मला वाटतं हिंदुस्थान कन्स्ट्रक्शन असेल एल एन टी असेल या सर्व लोकांनी वेळेत हा प्रकल्प पूर्ण केला कारण ते म्हणत होते की आम्ही अगोदर केला असता जर सरकार बदललं नसतं ते तर तुम्हाला हे काहीच दिसलं नसतं आणि मुंबईतली मेट्रोही दिसली नसती एलही दिसला नसता आणि म्हणून या प्रकल्पात खोडा घालणारे स्टे देणारे आणि स्पीड ब्रेकर टाकणाऱ्या लोकांनी श्रेय वादा गप्पा मारू ने एवडत मी संतो अरे अभी आज का दिन बहुत ही महत्वपूर्ण है आज प्रजासत्ताक दिन है गणतंत्र दिवस है इसके अवसर पर सभी लोगों को शुभकामनाएं मुख्यमंत्री जी ने दी है मैं भी दे रहा हूँ और मुख्यमंत्री जी ने पूरे विस्तार से इस प्रकल्प के बारे में आपको बताया है मैं इतना ही कहूंगा इस प्रकल इस प्रोजेक्ट के वजह से मुंबई वासियों के जीवन में बहुत बदलाव आएगा समय की बचत होगी ईंधन की बचत होगी प्रदूषण कम होगा और लोगों को आराम से मंत्रालय जा सकते हैं, आराम से मरीन ड्राइव जा सकते हैं, वहां से बांद्रा आ सकते इस वज़, इसके वजह से कुछ लोगों को ज्यादा समय एंजॉय करने को भी मिलेगा और मैं इतना ही कहूंगा ये ब्रिज ये जैसे हम विदेश में जाते हैं वैसे उस तरह का जो एडवांस टेक्नोलॉजी का इस्तेमाल करके जो ब्रिज बनाते हैं उसी का एक नमूना है और इसलिए बीएमसी और एस हो, हो सभी लोगों को मैं इसमें जिन्होंने योगदान दिया है ये विशेष प्रकल्प है और इसलिए मैं उनको बहुत बहुत अभिनंदन करता हूँ बहुत बहुत शुभकामना गर्जा हिंदुस्तान चैनल घड़ा मुड़ी वर प्रेस करा